कल्याण कोर्टाने आज विशाल गवळी याला हजर करण्यात आले होते. त्याला दोन दिवसाची वाढीव पोलीस कोठडी देण्यात आली आहे. आरोपीचे वकील संजय धनके यांनी सांगितले की बदलापूरसारखी एन्काउंटरची घटना होऊ नये याकरिता त्याच्या नातेवाईकांनी त्याच्या संपर्कात राहू द्या अशी विनंती केली. मात्र सन्माननीय न्यायालयाने ही विनंती धुडकावली आहे. तसेच आरोपीने सिम कार्ड हे कसारा घाटात फेकले आहे. पीडित मुलीची मृतदेह ठेवलेली बॅग ही अद्याप भेटलेली नाही. त्यानंतर चप्पल, त्यानंतर कपडे हे सगळे मृतदेहासोबत मिळाले, पण इतरही गोष्टींचा अजूनही काही तपास सुरू आहे. त्याकरता ही पो- पोलिसांनी कोठडी मागितली आहे. तर आरोपीचा मोबाईलही अद्याप मिळाला नाही. पोलिसांनी दोन दिवसाची पोलीस कोठडी वाढवून मागितली आहे. दरम्यान पीडित मृत मुलीच्या वडिलांनी लवकरात लवकर त्याला फाशी द्या याकरता सन्माननीय कोर्टाला विनंती केली आहे. दरम्यान कल्याणच्या नागरिकांनी सुद्धा कल्याण कोर्टाबाहेर मूक निदर्शने केले. या मूक निदर्शनामध्ये गुडिया हम शर्मिंदा है, तेरा कातिल जिंदा है अशा आशयाचे फलक घेऊन नागरिक, महिला मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित होत्या. Bureau report, Dombivli Fast, Kalyan.
कोर्टाने फिर्याद अ, सरकारी वकिलांनी पी सी मागितली होती तपास कामासाठी. तपास काम ऑलमोस्ट दोन सेकंड पी सी ही तपास पूर्ण झालेला आहे. सी सी टी व्ही मिळाली, चप्पल मिळाली, अ, मैताची जीन्स पॅन्ट होती ती तपास कामाचं ते सगळं मिळाले. फक्त राहिले सिम कार्ड जे त्यांनी कसारा घाटात टाकलेलं असं पोलिसांचं म्हणणं आहे, आणि बॅग जी खाडीमध्ये टाकली आहे कोणत्या पाण्याच्या. तर त्या कारणासाठी कोर्टाने दोन दिवस पी सी दिली आहे चार तारखेपर्यंत. मी हां बदलापूरचं कसं झालं की आता सेकंड पी सी आहे, प्रोग्रेस तर तेच तेच रिमांड रिपोर्टमध्ये दाखवतात की एवढं एवढं झालेलं आहे. अक्षय शिंदे जसं एन्काउंटर झालं होतं की तपास कामामध्येच त्याला त्याचं एन्काउंटर केलं होतं. आता ते फेक आहे किंवा खरं आहे ते तपासामध्ये निष्पन्न होईलच, पण सेम असंच ह्याचं व्हायला नको म्हणून आम्ही कोर्टाला अर्ज दिला आहे की ह्याचं कोणीतरी नातेवाईक पी सीमध्ये ह्याच्यासोबत असलं पाहिजे पोलीस कस्टडीमध्ये, जोपर्यंत ते पोलिसांच्या ताब्यात आहे तोपर्यंत.
पुन्हा फेक एन्काउंटर होऊ नये त्यासाठी आम्ही एक अर्ज दिला कोर्टासमोर.
आणि एकदा ते एम सी आर झालं किंवा कोर्टाच्या ताब्यात गेलं, जेलला गेलं की मग अर्ज दिलाय. आता त्याच्यावर सेम मागितलंय पी पीचं, ते देतील, मग आपण ठरवूया पुढे काय.
चौली कोर्टापुढे आमच्या म्हणजे आरोपीच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अ, ज्या पद्धतीने अक्षय अक्षय शिंदे बदलापूरचा आरोपी त्याची एन्काउंटर करण्यात आली, त्याच पद्धतीने विशाल गवळीचा देखील करण्यात येऊ शकतो अशी भीती दर्शवत त्यांनी कोर्टापुढे विनंती केली की त्यांच्या नातेवाईकांना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्यांच्या नातेवाईकांना त्या आरोपीच्या संपर्कात अ, राहू द्या अशी कोर्टापुढे विनंती केल्यानंतर कोर्टाने त्याला नकार दिलेला आहे, कारण की कायद्यामध्ये त्या प्रकारचं कुठलाही प्रोव्हिजन नाही आहे.
आता रोज जो तो बाहेर निघतोय आणि आई वडिलांनी या ठिकाणी कुठेतरी न्यायालयामध्ये आपल्या मुलीला न्याय द्यावा आणि त्याला फाशी व्हावी अशी मागणी न्यायालयामध्ये करत असताना दाखल होत आहे.
आमची मागणी कोर्टाकडून आणि सरकारकडून हीच मागणी आहे, त्याला फाशी झाली जा- पाहिजे सर.
कॅमेरा पर्सन नागनाथसह जाधव, टीव्ही नाईन मराठी, कल्याण.
त्यांच्या घरामध्ये भाई- बहीण आणि आ- आई लेकरे नाही का सर? आज आमची गुडिया गेली आहे, उद्या दुसरीची गुडिया जाणार. पूर्ण परिसरामध्ये पूर्ण परिसराचा भीतीचा निर्माण झालेला आहे.
लोक तिथे घाबरतात आणि यांनी बरेचसे मुली संगती केलेला आहे सर. माझी असे राक्षसला ठेवून काय नाही, त्याला एन्काउंटर आणि त्याला फाशी देऊन टाका. आणि ज्यांनी यांनी युक्तिवाद केलेला आहे, माझी विनम्र निमं त्यांना हे विनंती आहे की तुमच्या घरामध्ये आई बहीण लेकरी नाही आहे का? आज आमची गुडिया गेलेली आहे, उद्या तुमची गुडिया जाणार, उद्या तुमची गुडिया जाणार. असे राक्षसला इथे ठेवू नका धरतीवरती.
या या आधी सुद्धा तुम्ही पोलीस कंप्लेंट केली होती.
तक्रार केलेली सर्व झालेलं आहे आणि त्याला फाशी आणि एन्काउंटर त्याला झालाच पाहिजे. आणि असे राक्षसला इथं ठेवायचं नाही जमिनीवरती.
पोलीस कंप्लेंट तुम्ही केल्यानंतर पोलिसांनी दुर्लक्ष केलं का?
नाही, पण पोलिसांनी घेटे साहेब आणि अतुल झेंडे साहेब या प्रशासनाने मला खूप सहकार केला आणि सी एम साहेबांनी मला आश्वासन दिलेलं आहे की चार ते चार महिन्यामध्ये त्याला तुम्हाला रिझल्ट भेटेल आणि तुम्हाला घाबरायची हे नाही आहे, त्याला होणार. मी साहेबांना पण, सी एम साहेबांना पण विनंती तेच केल्या, साहेब असे राक्षसला ठेवू नका.
आमची ही अ, मागणी आहे की हा जो आरोपी आहे, ज्यांनी तेरा वर्षाच्या अ, मुलीवर दुष्कर्म करून त्याची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे, अशा आरोपीला अ, माननीय कोर्टाने फाशीची शिक्षा ताबडतोब देण्यात यावी. आणि सरकारला ही विनंती आहे की सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये, इलेक्शनच्या काळामध्ये जे बदलापूरमध्ये जो प्रकरण झालेलं होतं, या अ, मुलीचं मॅटर झालेलं होतं, त्याच्यामध्ये ज्याप्रमाणे एन्काउंटर करण्यात आलेली होती, त्याप्रमाणे अशा अ, अ, दरिद्र जो आहे, जो अतिशय अ, मोठा म्हणजे याच्यामध्ये गुन्हेगार आहे, ज्याच्यावर आजपर्यंत अ, सात ते आठ गुन्हे पण दाखल आहेत, यापूर्वी असाच गुन्हा त्याच्यावर दाखल होता, याला एन्काउंटर करण्यात यावं अशी सरकारकडे आमची विनंती आहे.